सर, जिओमध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकते?
हॅलो मॅडम, मला लोन घ्यायचं आहे.
डाटा लोन हवं आहे?
लोन घ्यायचं आहे मला लोन.
डाटा लोन ना?
डाटा लोन नाही, मला वॉइसचं लोन घ्यायचं आहे.
तसं कोणताही सर्व्हिस नाही आहे सर.
पण पहिलं होती की मॅडम सर्व्हिस असली.
आता बंद झालेले आहे. डाटा लोन किंवा मग इमर्जन्सी टॉक टाईम लोनची जी सर्व्हिस आहे ती आता पूर्णतः बंद झालेली आहे.
हां हां हां, मला तीच म्हणायचं होतं बघा, ते टॉक टाईमच घ्यायचं होतं मला.
हो, पण तसं सर सर्व्हिस नाही आहे, तो अवेलेबल नाही आहे आता सध्या.
मग आता मला काय करावं लागेल?
अवेलेबल नाही आहे. तुम्ही तुमच्या अकाउंटला तुम्हाला लोन हवं आहे तर तुम्ही टॉपअप बॅलन्सने रिचार्ज करू शकता जर इंटरनॅशनल कॉलिंगकरिता हवा आहे तर. नाहीतर मग तुमच्या अकाउंटला अनलिमिटेड कॉलिंग तर आहेच, त्याच्यासाठी तुम्हाला टॉक टाईम लोनची आवश्यकता नाही आहे ना सर.
मला
आला डाटाचा प्रश्न, तर डाटासाठी तुम्ही कोणत्याही 4G data वाउचरने तुमच्या अकाउंटला रिचार्ज करू शकता, ज्याची सुरुवातीची व्हॅल्यू 15 रुपये आहे.
मला बाहेर देशात कॉल करायचा आहे, आंतरराष्ट्रीय.
त्याच्यासाठी लोन नाही मिळत, त्याच्यासाठी टॉपअपने रिचार्ज करू शकता तुम्ही तुमच्या अकाउंटला.
मग माझ्याकडे आता पैसे नाहीत हो मॅडम.
ठीक आहे, तो तुमचा प्रॉब्लेम आहे तर त्याला तर काही करू नाही शकणार आम्ही.
पण पहिलं लोन भेटत होतं, ह्याच्या अगोदर मी किती तर बारा लोन घेतले, 7 रुपये, 22 रुपये.
नाही, आता नाही आहे सर तसा कोणताही सर्व्हिस, तेच सांगत आहे मी तुम्हाला.
मॅडम, बरं, आपला ही कॉल तुमच्या सिनियरकडे ट्रान्सफर करता हो का?
कशासाठी?
हीच विचारायचं आहे मला, टॉक टाईम पाहिजे.
आहे ना, मग मी तुम्हाला इन्फॉर्मेशन जी आमच्याकडे आहे तीच आमच्या सिनियरकडे असते.
बरोबर आहे मॅडम तुमचं, पण मी आता इथं डोंगरात आहो न इथल्या ठिकाणी फोनपे नाही ना.
सर्व्हिस नाही आहे, सर्व्हिस नाही आहे कोणताही. ठीक आहे सर.
हां, सर्व्हिस नाही माझ्याजवळ.
जिओमध्ये कॉल केल्याबद्दल धन्यवाद.
मॅडम, पण ती टॉक टाईमचं बघा की जरा.
होऊ शकत नाही, सर्व्हिस नाही आहे कोणताही.
बरं, ती इंटरनेट लोन घेण्यासाठी काय करावं लागेल मग? आपण व्हॉट्सअपवरून कॉलिंग करू शकता की इंटरनेट लोन घेऊन? Hello.
Sir, talk time loan, data loan available नाही आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, तुम्हाला डाटा लोन हवा आहे तर तुम्ही कोणत्याही 4G data वाउचरने तुमच्या अकाउंटला रिचार्ज करू शकता, ज्याची सुरुवाती मूल्य 15 रुपये आहे. आपल्याकडे मायजिओ ॲप्लिकेशन असेल तर मी तुम्हाला मदत करते टॉक टाईम लोनसाठी. ठीक आहे?
मग ते मॅडम लोन कसलंच भेटत नाही कुठल्याच प्रकारचा?
नाही नाही, सर्व्हिसच नाही आहे तसं कोणताही.
अवघड.
त्याच्यासाठी एक SMS पाठवलेलं आहे, त्या SMSमध्ये बघून घ्या तुम्ही, ते तुम्हाला 4G data वाउचरची पूर्ण माहिती मिळून जाणार.
बरं,
ठीक आहे?
आता आपल्याला एक दुसरं सिम कार्ड घ्यायचं आहे, मग त्याच्यासाठी सर्व्हिस आहे का कुठली नवीन स्कीम?
ठीक आहे, त्याची माहिती तुम्ही जवळच्या जिओ स्टोअरला जाऊन घेऊ शकता सर.
मग तिथं ती गेलं का 300 रुपये द्या म्हणते ती, आणि 300 रुपयेमध्ये सिम कार्ड देता म्हणते ती.
हो, त्याच्यात तुम्हाला रिचार्ज आणि 99 रुपयांचं प्राईम मेंबरशिप हे इन्क्लूड आहे.
आणि एकच महिना रिचार्ज करते ती अजून.
मग 2-3 महिन्याची स्कीम नाही का आपल्याकडं?
नाही.
म्हणजे ती पण स्कीम बंद केलेली आहे त्या कंपनीनं?
हो हो.
पहिलं म्हणजे एक वर्षापूर्वी होत्या तसल्या स्कीम.
हो.
बरं बरं, चालतंय मॅडम, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे. जिओमध्ये कॉल केल्याबद्दल धन्यवाद. Have a nice day.
Thank you madam.